राहणार नाही. अख्खा महाराष्ट्र स्तब्ध झाला. त्यातले फोटो जर आपण बघितले तर कपडे काढतानाचे फोटो आपण बघितलेले आहेत, छातीवर पाय ठेवून सेल्फी काढताना ते सुद्धा हसत हसत फोटो बघितलेले आहेत. त्याच्याच बरोबर माफ करा हा शब्द योग्य नाही, पण ज्या पद्धतीने संतोष भाऊंवर तिथं लघवी केली गेली, म्हणजे त्याचा अर्थ ते जे गुंड होते, गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांनी कायदा व सुव्यवस्था जी महाराष्ट्राची आहे त्याच्यावर लघवी केल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. खरं तर हा रिपोर्ट नाही तर हे फोटो काल आपल्याकडे आले, पण हे दोन महिन्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा आले असावेत, दादांकडे सुद्धा आले असावेत. म्हणजे दोन महिन्यापूर्वी हे फोटो तुमच्याकडे असताना सुद्धा तुमचं मन त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी एक निर्णय घ्यावा, एक धाडसी निर्णय घ्यावा असं तुम्हाला वाटत नसेल तर तुम्हाला मन आहे का असा प्रश्न त्या ठिकाणी लोकांना पडलेला आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विनंती करायची की तुमची मैत्री नाहीतर जे काही तुमचे संबंध असतील ते कचऱ्यात टाका, पण आजच्या आज धनंजय मुंडेचा राजीनामा त्या ठिकाणी सरकारने घेतलाच पाहिजे. कारण कराड हा जो माणूस आहे, हा जो राक्षसीय प्रवृत्तीचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा एकदम खास हे अख्ख्या जगाला तिथं माहिती आहे. आणि मग दोन महिने हे फोटो येऊन तुम्ही दोन महिने ज्या पद्धतीने वागत आहात तेव्हा अप्रत्यक्षपणे तुम्ही करे कराडची सरकार म्हणून पाठराखण करत आहात आणि धनंजय मुंडेची सुद्धा पाठराखण करत आहात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. अजितदादांना मला सांगायचंय, एक नागरिक म्हणून, एक पुतण्या म्हणून दादांकडे आम्ही सर्वजण बघत असताना तिथं प्रशासनावर चांगला कंट्रोल असणारा नेता आणि कधीतरी योग्य निर्णय घेण्यासाठी काही झालं तरी निर्णय घेण्याची धमक ही दादांमध्ये आहे. त्यामुळे दादांनी आज अधिवेशन सुरू होण्याच्या आधी धनंजय मुंडेचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. मी खरं तर पंकजा ताईंना सुद्धा इथं विनंती करणार आहे, पोडियमवर या, लोकांसमोर या, तुमचे भाऊ असू, तुम्हाला इलेक्शनला धनंजय मुंडेंनी मदत केली नाही केली हा विषय बाजूला ठेवा, पण थोरले मुंडे साहेब आज असले असते तर तिथं धनंजय मुंडेला चापकाली मारलं असतं, पण तिथं त्याला राजीनामा घ्यायलाच लावला असता. त्यामुळे आज सरकारने धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही अधिवेशन चालवून देणार नाही, हे आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राचं मत आहे. त्यामुळे ही राक्षसी प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढत आहे त्याला खऱ्या अर्थाने काढून टाकायची असेल तर आजच्या आज निर्णय सरकारच्या माध्यमातून घेतला गेला पाहिजे आणि तो घेतला गेला नाही तर महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती या सरकारला माफ करणार नाही. आणि काही लोक मुद्दामून याला जातीय रंग देत आहेत. इथं देशमुख परिवाराला जो झळ पोचली तो कुठल्याही समाजाचा असला असता तरी अख्खा महाराष्ट्र त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहिला असता. अशा क्रूर पद्धतीने त्या ठिकाणी त्याचा मर्डर झालेला आहे. आणि सगळी प्रक्रिया जर बघितली तर कराडला जास्तीत जास्त कदाचित सात ते आठ वर्षाची त्या ठिकाणी सजा मिळू शकते. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच काही गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहे, सह आरोपी करण्याची जरूरत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन हे सगळे लोकांना फाशी मिळाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत आहे. पण निर्णय आजच घ्यायचा. काल रात्री तुमची काय चर्चा झाली माहीत नाही, पण अधिवेशनामध्ये आल्या आल्या अधिवेशन सुरू होण्यापूर्वी तो निर्णय झालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
फडणवीस आधीपासूनच आग्रही होते, मात्र मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते, अशी पण आता माहिती समोर येते.
दादा दादा दादा
मग तुम्ही मुख्यमंत्री आहात तर मुख्यमंत्री होण्याचं काय भजा तळायचं का तुम्ही? तुमच्याकडे जर एवढी ताकद असेल मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणालाही उभं करू शकता, कोणालाही बसू शकता. ती ताकद दाखवायची तुम्हाला जरूरत आहे. तुमच्याकडे हे फोटो दोन महिन्यापूर्वी आलेत, हे काल बघितल्यानंतर आम्हाला झोपा लागल्या नाहीत, महाराष्ट्राला झोपा लागल्या नाहीत, तुम्हाला मात्र दोन महिने झोपा लागतात. परवा तुम्ही पत्रकार परिषद घेता, एकामेकाची चेष्टा करता, म्हणजे हे फोटो तुमच्याकडे असताना सुद्धा तुमचं मन कुठं तुम्हाला बोललं नाही की अरे माणुसकी जपली पाहिजे. तुम्ही मैत्री जपताय, तुम्ही सरकार जपताय, तुम्ही पार्टी जपताय, राजकारण जपताय, पण माणुसकी जपणं तुम्हाला जमलं नसेल म्हणजे खरंच त्यांचे पाय धरले पाहिजे असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे जे काय आहे ते कुठंतरी तुमच्याकडे मुख्यमंत्री म्हणून आणि ज्या पक्षाचे अजितदादा हे प्रमुख आहेत त्या पक्षाचा हा आमदार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पद आहे, ते पद अजितदादा सुद्धा काढू शकतात आणि तिथं देवेंद्र फडणवीस सुद्धा काढू शकतात असं आमचं प्रामाणिक मत आहे.
दादा दादा कायद्याच्या चौकटीत धनंजय मुंडे
अंजली दमानिया बडतर्फ करा.
धनंजय मुंडे अडकू शकतात का?
अडकू शकतात का राजीनाम्यानंतर?
शंभर टक्के तुम्ही खोलात जाऊन जर चर्चा केली, फोन नंबर चेक केले, कोणाला कधी फोन झाला होता, पोलिसांना कुणी कुणी फोन केले होते, कशा पद्धतीने पाठराखण कोणाकोणाची कुठं कुठं झाली होती, याचं सगळं जर तुम्ही काढलं तर तुम्हाला नक्कीच कळू शकेल की याच्यामध्ये कदाचित म्हणजे आम्ही डायरेक्ट बोलू शकणार नाही पण असू शकतात. पण जर मंत्रीच तो व्यक्ती असेल तर कुठला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी काम करणार आहे? म्हणजे तिथं देशमुख परिवारातला जो म्हणजे आपला धनंजय देशमुख आहे ते बोलताना काय बोलले की जर पोलीस नसते तर माझा भाऊ जगला असता. म्हणजे त्याचा अर्थ पोलीस प्रशासनामुळेच माझा भाऊ मेला, मारला गेला असं कुठेतरी त्यांचं त्या ठिकाणी मत आहे. म्हणजे हे जर पोलीस प्रशासनाच्या बाबतीत हे लोक बोलायला लागले म्हणजे खरंच हे फार दुर्दैवी आणि धोक्याची घंटा ही आज त्या ठिकाणी आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
रोहितजी, पहिल्या दिवसापासून असं म्हटलं जात आहे.
दादा, आवादा कंपनीचं खंडणी प्रकरण आणि हे हत्या प्रकरण एकच असं सीआयडीने नोंदवलेलं आहे. त्यामुळे ही खंडणी जी आहे ती निवडणुकीच्या निवडणुकीकरता मागितली गेलेली होती असा आव्हाडांचा आरोप आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती धनंजय मुंडेंची होती, त्यामुळे धनंजय मुंडे या सगळ्या हत्यामध्ये सह आरोपी होतील का?
त्या ज्या कंपनीकडनं त्यांनी खंडणी मागितली ती माझ्या अंदाजाने काही दिवसांपूर्वी मागितली गेली होती. खंडणीचा गुन्हा दाखल झाला, पण त्या कराडवर कुठेही ॲक्शन झाली नाही. कराडवर ॲक्शन झाली असती तर आज संतोष देशमुख जिवंत असले असते. पण त्यावेळेस मंत्र्याचा मित्र, मित्र का भाऊ का काही बोला, पण सगळे व्यवहार हा त्या ठिकाणी तिथं कराडच बघायचा, हे मी आधी सुद्धा बोललो होतो. जेव्हा गीतेवर त्या ठिकाणी कारवाई झाली होती तेव्हा सुद्धा सांगितलं होतं मास्टर माइंड हा कराड आहे. मुंडेंचा जो त्या मर्डर झाला होता त्या भागामध्ये तेव्हा सुद्धा मास्टर माइंड हाच होता आणि आत्ता सुद्धा मास्टर माइंड हाच आहे. त्यामुळे त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख जिवंत असले असते. पण पोलीस शांत बसले, पोलीस सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि आज जर मंत्रीच तिथं असेल तर पोलीस नाही तर तिथं जी काय इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहेत तर या व्यक्तीकडे म्हणजे या मोठ्या राजकीय व्यक्तीकडे दुर्लक्ष करू शकतील. त्यामुळे यांना पाय उतार व्हायला लागेल आणि पारदर्शक पद्धतीने तिथं पोलीस असू, सी I D असू, नाही तर ज्युडिशियल एन्क्वायरी जी सुरू आहे ह्यांनी पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी करण्याची जरूरत आहे.
रोहित दादा रोहित दादा आज संपूर्ण बीडमध्ये संप पुकारण्यात आलेला आहे, कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच जर फाशी झाली नाही तर हत्येचा बदला तशाच पद्धतीने घेतला जाईल अशी सुद्धा चेतावणी दिली जाते.
परंतु रोहितजी, असं म्हटलं जात आहे की जे
हे बघा, लोक चिडलेली आहेत आणि ती बीडपर्यंत राहील असं आम्हाला वाटत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात जाईल आणि सगळ्या समाजामध्ये जाणार आहे. कारण कोणालाच कालचे फोटो बघितल्यानंतर म्हणजे आधी जे काही वर्णन केलं गेलं ते सुद्धा ऐकून लोकांना झोपा लागल्या नव्हत्या. फोटो बघितल्यानंतर लोक चिडलेली आहेत आणि अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी बंद पाडू शकला जाऊ शकतो, लोक रस्त्यावर येऊ शकतात. त्यामुळे सरकारला विनंती आहे, कुठंतरी तुम्ही पायंडा चांगला पाडा. जे राजकारण चाललंय, राजकीय दृष्टिकोनातून लोकांना वाचवा वाचवी चालली, तिथं तुम्ही जर बघितलं तर काल परवा मंत्र्यांच्या एका मुलीवर त्या ठिकाणी काही छेडछाड करण्याचा प्रयत्न तिथं झाला होता आणि याच्यातच तिथं फक्त ती मुलं कुठल्या पार्टीची होती तर शिंदे गटाची होती म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नव्हती. मग सगळीकडे तुम्हाला राजकारण बघायचंय. उद्या जर एखादा महिलेचा रेप झाला आणि तो एखादा बीजेपीचा कार्यकर्ता असेल तर त्याला तुम्ही सोडून द्यायचं.
हा बोलणार बोलणार खाली वर.
तसंच पराडकर असू नाही तर तो तुमचा सोलापूरकर असू, हे भाजपचे कार्यकर्ते म्हणून महामानवांशी बोलले त्यांना सोडून दिले, एकाला तर बक्षीस सुद्धा दिलं. ते हे जे काय राजकारण या गोष्टीत सुरू आहे त्याली कायदा व सुव्यवस्था आज अडचणीत येत चाललेली आहे. आणि हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या डोक्यामध्ये मस्ती गेली, सरकार हे त्यांचं आलंय असं त्यांना वाटतं, म्हणून कसंही वागलं तरी चालतंय. छातीवर पाय ठेवा नाही तर कोणाच्या चेहऱ्यावर त्या तिथे तुम्ही वेगळं काहीतरी करा आणि नुसते फोटो सेल्फी पाडलं तर आमचं कुणी काय केस सुद्धा धरू शकत नाही, अशी भूमिका आणि भावना ही या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची झालेली आहे. त्यामुळे कारवाई झालीच पाहिजे. पण हा जो कराड आहे तो मुखिया होता, घुलेला मुखिया दाखवला आहे, कराड हा मुखिया होता, हे करून तिथं फाशीची शिक्षा सुद्धा त्या व्यक्तीला झाली पाहिजे. आणि हे जे नेते या व्यक्तीला जे वाचवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी राजीनामा द्यायची जरूरत आहे.
रोहितजी, परंतु पहिल्या दिवशीपासून असं म्हटलं जात आहे की धनंजय मुंडे यांची त्या खुनात थेट इन्व्हॉल्वमेंट नाहीये, मग त्यांचा राजीनामा का घेतला जावा? वाल्मिक कराड याच्यावर गुन्हे जरी सिद्ध होणार असतील किंवा फोटो समोर आलेले असतील तर हा गुन्हा तिथपर्यंत मर्यादित.
एक तुम्ही समजून घ्या की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे फार जवळ होते.
मग इतके जवळ होते की तुम्ही खोलात गेला तर बराच काय गोष्टी तुम्हाला तिथं बाहेर आलेला कळतील. व्यवहार धनंजय मुंडेचा कोण बघत होता तर वाल्मिक कराड बघायचा. तिथं परळीमध्ये कोणाचं चालतं जर तुम्ही विचारलं तर धनंजय मुंडेचा नंबर दुसरा येतो, वाल्मिक कराडचा पहिला येतो. इतके ते जवळ आहेत. मग कदाचित कपडे सुद्धा शेअर करत असावेत आणि बरंच काय त्या ठिकाणी व्यवहार सुद्धा शेअर करत असावे असं म्हणणं आहे. याच्यात कराडला त्या ठिकाणी पकडलं गेलं. एक तर कराडला आधी पकडलं गेलं असतं तर संतोष देशमुख वाचला असता, पण तसं न होता तुम्ही तिथं डिले केला, त्या दुर्दैवी एका व्यक्तीचे तिथं मर्डर झाला आणि मग एवढा व्यक्ती जवळ असेल आणि त्याचा मित्र जर सरकारमध्ये असेल तर सरकारमध्ये असणारा व्यक्ती नक्कीच त्याच्यामध्ये काय ना काहीतरी गोष्टी करू शकतो. आता वाल्मिक कराडला कॉट म्हणजे बेड दिली गेली, कदाचित एसी दिला गेला, जेवणही चालू आहे, तिथला जो सीसीटीव्ही आहे तोही त्या ठिकाणी बंद आहे आणि त्याच्या विचाराचे जे काही नाहीतर संपर्कातले जे कोणी पोलीस अधिकारी आहेत ते त्याच्या जेलच्या अवतीभोवती त्या ठिकाणी ठेवलेत. मग ह्याच्यावरनं काय समजायचं की कुठंतरी सरकारमधून कुणीतरी त्यांना पाठिंबा देते असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि हे सगळे फोटो येऊन एवढे पुरावे असताना सुद्धा जर सरकार झोपलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि या सगळ्यांना मला म्हणायचं आहे की कुठंतरी तुम्ही संवेदना दाखवा. म्हणजे या राजकारणामध्ये चौदा पासून संवेदना मेल्यात हे आम्ही समजू शकतो, पण आज लोकांसाठी तरी संवेदना या सरकारने दाखवण्याची जरूरत आहे आणि सगळे विरोधक एकत्रित येऊन या गोष्टीचा विरोध केला पाहिजे आणि न्याय संतोष देशमुखांना आणि त्या ठिकाणी राजीनामा धनंजय मुंडेचा मिळाला पाहिजे. आज थोरले मुंडे साहेब असले असते त्यांनी सुद्धा हेच केलं असतं, त्यामुळे ह्या गोष्टी विचारात घेण्यात गेल्या पाहिजे असं आमचं मत आहे.
अ, सर, अशी माहिती समोर येते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सुरुवातीपासून आग्रही होते. झाल्या.
हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असताना, तुम्ही मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही शांत बसत असाल तर म्हणजे खरं आश्चर्य आहे. आता इथं या प्रकरण इतकं गरम झालं त्याच्यामधून जर तुम्ही पाय काढत असाल, मी आधीपासून आग्रही होतो. अहो तुम्ही आधीपासून आग्रही होता, तुम्ही तिथं शिंदे चे जे काही नेते आहेत नाही तर त्यांचे जे विभाग आहेत त्याच्यावर तुम्ही कारवाई करता, त्याच्यावर तुम्ही स्थगिती करता, तिथं तुम्ही कुरघोड्या करता आणि इथं मात्र तुम्ही म्हणता की मी आधीपासून आग्रही होतो पण तिथं धनंजय मुंडे तिथं राजीनामा देत नव्हते. म्हणजे हे आश्चर्याची गोष्ट आहे. एखाद्या व्यक्तीला नैतिकता नसेलच तर नेता म्हणून तुम्ही नैतिकता शिकवण्याची आणि अख्ख्या जगाला नैतिकता काय हे दाखवण्याची जरूरत ही नेत्याची असते, पण ह्या दोन्ही नेत्यांनी जर दाखवलं नसेल तर मग आश्चर्याची गोष्ट आहे. त्यामुळे आज चान्स आहे, आजच्या आज राजीनामा हा धनंजय मुंडेचा घेतलाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
Rohit Pawar आपल्या सोबत आहेत.
रोहित पवारांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. थोरले मुंडे असते तर चापकानं फोडून काढला असता असं म्हणत या संपूर्ण प्रकरणावरती रोहित पवार संतप्त झाले. एवढे पुरावे असूनही सरकार झोपलं कसं? फडणवीस अजित पवारांनी थोडी तरी संवेदना दाखवावी. हे फोटो आज आपण पाहतोय, मात्र दोन महिन्यांपूर्वीच अजित पवार फडणवीसांकडे हे फोटो आले असणार, तरीही यांना झोपा लागतात कशा असा संतप्त सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय.